काय ए ए ए
मी त्यांना ना मी त्यांना
गाडी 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 काय
गाडी नको तिला. खोका पाहिजे तिला, गाडी नको, मग गाडी पाहिजे खेळाय.
आणि काय पाहिजे तिला? खुळखुळा बघितला की नाही, तिथं खुळखुळा नव्हता.
खोका.
आम्ही बघितला की आम्ही काय येड येड आहे का? काय ग, खुळखुळाच आणायचा होता तिला.
ओ ओ ओ ओ ओ
तुला गाडी आणून मोडून टाकायचं, एका दिवसातच मोडून टाकलं तसलं आणलेलं गोड.
हे झाला का चहा कारभारी?
चाललाय करते.
हा करते आता काय घ्यायची तुम्हाला?
खुळखुळाच बघितला, खुळखुळाच नाही तिथं.
आम्हाला द्या इकडं दोन दोन गोट तरी.
आता लावते की बाबा, आता बाबा फलटणला गेले की लावते खुळखुळा आणायला.
नाही
मग गाडी का?
अजिबात तुला गाडी नाही, गुडी नाही, काय खुळखुळा बाळाला.
मला दिलाय का? हा आणि मला
तुला वय तुला आला चुकणं.
हा
मी त्याला काय
हुशार म्हणतोय मला काय आला.
अगं मला काय ट्रॅक्टर विक्टर काय घेता का नाही लागत? लय दिवस झालं चाललंय लागा नियोजन तुमचं.
हो.
हा ना तर नुसतं नुसतं मोका डरागत तो ट्रॅक्टर घ्यायचा.
घेतो. हम्म.
हो हो स्वामिनी, खरं आहे तुझं.
चालू आहे का बंद आहे?
काय
बंद आहे, बंद.
मग
आणि मी म्हणते असं काय बोल.
<laughs> असं का बोलतो या? आय आमची लय डेंजर आहे हो.
बंद केलं, बंद केलं ते बंद.
मला चावलं.
आय म्हणती तसं म्हणते ती का गेल्या एखादा ये ट्रॅक्टर बिक्टर घ्यायचा, तुझ्या हातात सगळं आहे, सूत्र आहे ती चावी आहे.
हो, समजा घेते.
बरं मी काय म्हणतोय आय, मी सामान घेऊन येणार आहे रामभाऊच्या उधार. ऐक तर दीपावलीचं ऐक बाजार आणणार आहे मी. तर मी काय म्हणतोय चालू करायचंय मग इथं इथं आहे का नाही संध्याकाळ चालू करणार आहे, दिवसभर काम आहे का नाही?
मग काय करू?
खरं आहे का नाही? आणि काय काय करायचं? करंज्या, चकल्या, कापण्या चार वस्तू.
आणि संध्याकाळी दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी ताटत बसायचं.
कोण नाही पर्याय नाही, करायचं चालू. आता लय दिवस झालं बंद ठेवलंय गाय.
मग दिवसभर करा की, रातभर तर तडकण्यापेक्षा
नाही नाही दोन्ही कामं झाली पाहिजे ती.
कर.
तू नाही करणार, करू लागणार तू.
कोण? मी नाही बाबा करू लागणार, मला काम आहे.
स्पष्टच बोलली तू, खरं बोलली मनापासून.
हं, हं. संध्याकाळी दिवसभर क- हे करायचं आणि संध्याकाळी करायचं म्हणजे ताटून जाते.
काय दिवसभर काम आहे काय?
हं? दिवसभर रानातलं आता ग- चिकटा उपसायचा आहे.
धराय तुम्हाला चहा. पटलं तुझे
तोच्या
आता दिला की त्याला.
पाहिजे अजून वाटतं.
अगं त्या आईने आईचा कसा आहे व्हायचं गोड असतो जास्त आणि तुझा वाज गोड कमी असतो ना, त्यामुळे आईचा गोड चहा लय मला साखर होती वाढती. आई मग ती गोड जास्त पेत जा, आवाज जातो.
तुला दिला, तुला अर्धा कप दिला आणि मी अर्धा कप पिली.
तीच की.
नानाला दिला अर्धा कप, म्हणजे अं, ते उलिसात ठेवला होता दोघापुरता, ती तू आला ती तुला दिला.
नाही बस झालं तेवढाच पी.
होय होय कर बारी. मला आहे का नाही काय?
काय ते पप्पा
चला, मी काय म्हणतोय, सोमवार उद्या सोमवार आहे, दिवसभर आपलं काम करायचं आणि संध्याकाळ चालू करायचं असं डोक्यात माझ्या आहे. गॅस बी लाल व्हायला लागलाय. मला ती होय बरं दी. बघा माझी पोरगी थोरली पोरगी लय माझी हा
दुसरा नाही होई गॅस आता ही ती नाही भरून आणला. ती आणलाय की बघा.
ओके, पण ती संपायच्यात ही भरून आणावं लागेल, असं करावं लागेल.
लवकर लवकर संपली ती.
कुठला का
ती लवकर आता ग ही होणार म्हणजे ग- गेल्या बारी संपलं ते टायमाला संपलं.
त्याच्या अगोदर संपू ह्या नको भरून लगेच लगेच जोडायचा आला की
बघ आता किती दिवस जातोय ती कळलंच नाही.
महिनाभर जाऊन दी, महिन्याभर जाऊन दी, महिन्याने ही बदल आणायचा हाय का आपल्या डबल टाकी का
जोडल्या जोडल्या की महिनाभर नाही, महिन्याच्या वर जाईल महिना.
होय.
ए ए, उंदरा कुठे गेलता कुठे गेलता?
दिल्ली
हा
तिच्या अंगावर टाक, गार लागते, गार हवाय, गार लागते.
हसतंय ग हसतंय हसतंय ग हसतंय.
हा लय स्वामीनी भारी खेळा खेळावते हे का ना स्वामीनी ग. हो हो
औ, कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे? नकटय नकट ही नकटय नकट नकटय नकट.
स्वामिनी.
आहा. कोण आहे? रडायला लागलं की बोचा कसा बांधलाय, बोचा कसा बांधलाय बघा.
अगं जाऊन दे, श्रावण संपला, रविवार आहे, धरा कोंबडा, चला कुठला कोंबडा कापायचा धर तुम्ही, खाऊन दे माणसाला. आट्याच पडते ते कोंबड्या कापायचं म्हणलं की आट्याच.
हा काप की मग धर की, चल धरू देते धरू काप.
हा ए धर काय, चल कारभारी कारभारी चल आपण कोंबडा धरू चल. हो हो रडती का हसती या? हो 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 काय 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 हो हो कुणी मारलं, कुणी मारलं तुला? हो हो घ्यायचंय मांडी यायचंय तुला, यायचंय यायचंय, चल मांडी, चल माझी, चल चल चल. तो मग अजून टाकलं झाकून. <laughs>
ये
ए खवायची कवट
कोणती कोणती कशी पोरगी कोणती
गप भ्यादा भीती ती पोरं बारकी आहे तशी.
कोणती कोणती
तू का तशी बसली आहे?
कोण
हागाय हागाय.
कुठं बसती? हा काय
एक तर जी काय ती
ड्रिक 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 ड्रिक.
हा हा काय माहित व्हिडिओ आज चाललाय असंच आपला आता.
दिवसभर आता पोरगी ती
पारुस कोण आहे रे?
ए, बोचा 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 बोचा.
मम्मी पारुस आहे ना?
तू अंड खाणार आहे का शिजवलेलं? नाही ना, मागायचं नाही परत.
मी तर कधी का
आईला का पोरं खेळवायला चांगली येतो बरं का, खवाय ती पोरांना पण होय. लय आवाज मोठा चढावती आई तर. स्वामिनीचा लाड किती करते आजी.
मी कधी
आजी
स्वामिनी शमिनी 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 शमिनी
स्वराचा लाडच नाही रे,
शमिनी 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 शमिनीला घेऊन जाणार आहे गावात.
तुझा लाडच नाही. हे
नको नको ग नको.
गावात जाणार आहे अशी घेऊन. हे चल गावात जाऊ आपण.
चला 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 चाल जाऊ.
नको मम्मी ग.
तिला खायला आणायला जाऊ.
तुला माहिती नाही, तू काय बारकी आहे, तुला इतकं कळलं ना का? नाही, किती बारकी पोराला गावात.
स्वामिनीला नवरी आहे
आम्ही दोघी बणी बणी.
नको मग तुझं बिस्त खायचं बिस्त.
स्वरा काय म्हणायचं? आम्ही दोघी बनी बनी, सख्या बनी,
नागू केलं तिने ते नागू केलं.
सख्या बनी सख्या.
आणि तुम्ही दोघी सख्या सासू सुना.
आम्हाला धरून आणलं.
हा
आम्हाला धरून आणून मांडलं.
मम्मी
काय
सख्या सासू सुना आणि सख्या बनी कसे काय ते
पाणी दे का?
जवळ आहे जरा पाणी ठेवते तुला.
बघा. स्वामिनी स्वामी आंघोळ घाला.
इथं पाणी.
चला
मम्मी अगो.
तुम्ही फक्त कामच करताय हो.
काय करू मग?
आ, काय बोला ना काय होईना. सख्या सासू सुना
कुठं चालू केलंय जाऊ बंद जाईल मूर्ख.
काय म्हणती आई, काय येईल ती बोलती. आमच्या आईचा स्वभाव तसा आहे बरं का, वाईट कोणी वाटून घेऊ नका. ऐक आईला एकदा फक्त ऐकवणार आहे व्हिडिओ की आई काय काय बोलली. आमच्या आईचे शब्द आईलाच ऐकवतो अगोदर आणि नंतर सोडतो मग. मग त्यातलं काय थोडंफार डिलीट करतो.
नाही नाही नाही
आई जर म्हणली करतो.
चालू नाही, चालूच नाही तर मला माहिती.
हो नाही चालू, मी कुठं काय म्हणतोय तेव्हा.
बघ इकडं कर, इकडं कर.
हा
कुठे चालू आहे? चालू आहे.
हा
लाईट कशी लागणार मग?
लाईट बंद झाली त्यामुळे तुम्हाला कळणार होय. चला का तसंच केलं पाहिजे आता पुसनी लाईटच बंद ठेवली पाहिजे. फायदा होतोय बरं का. म्हणजे रिअलिटी घरची रिअलिटी काय भाषा आहे, कशी वागणी आहे, साधी वागणी साधी राणी, तसंच तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि खरं सांगतो तुम्हाला, ही म्हणजे हसत खेळत जीवन जगायला शिकलं पाहिजे. आईचा आई मला माहिती आहे, आई कोणी दोन तीन शब्द चुकीत जातं ते तुम्ही समजून घ्या तरी, पण आई आमची भारी आहे सागी.
चुकीत जात ते चुकीचं चुकीचं एका बी शब्द नाही चुकीचं, माहितीये का? खरं आहे तर खरं, सत्य आहे सत्य आहे.
आता थांब की तुला व्हिडिओ दाखवतो की मी. पण आई आईचं बरं का तुम्ही बघितलं, आईला लाईट चालू नसल्यामुळे आईला कळलं नाही की व्हिडिओ चालू आहे म्हणून. म्हणजे ह्याचा फायदा तिथं झाला मला. सत्य येतो का सर झाली का आई आमची स्वामिनीला खवाळली तुम्ही बघितली, दोन शब्द स्वराला काय बोललेली बोलली हिला काय बोलली ते बघितलं. फक्त आईला एकदा ऐकावं तुम्ही आणि आई काय म्हणते बघूया. चालते असून द्या, आईसाठी एक लाईक करा. आई ही आत्मा, आई ईश्वर असतं शेवटी. अं, चला तुला दाखवतो की रेकॉर्डिंग काय काय झालंय ती, तू काय काय केलं म्हणते.
काय म्हणून दाखवतो
आई बघ, अयो का आई किरडी म्हणती मला पहिलं का.
किरण.
आयो आयो काय काय असं. बरं असू द्या, आईसाठी एक लाईक करा. आई सगळ्यांची आई तशी आपली आई, दुसरं ना काय.
I I I I.
तो प्रसाद दिला, <laughs> प्रसाद दिला.
आता काय सारखं मुत या.
काय काय म्हणती आई?
I
साधं राहणं, साधी भाषा, एकदम टकाटक खटाखट. लागा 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 लागा, लय भारी वाटलं, <laughs> लय भारी वाटलं. आईची माई अशीच राहून द्या माझ्यावर. जाऊन दे, चला ओके बाय सगळ्यांना. आई बाय कर की एकदा. ए आई, ए आई बाय कर की एकदा. बाय त्यांना कर की बाय असून द्या.
तू बघ ग बस, नको येड्यावानी करू.
आई रागाला गेली. बरं चालतंय, ओके बाय सगळ्यांना.